हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय रेशनच्या तांदळाचे खिची पापड. इतकी सोपी पद्धत तुम्ही पहिला कधी पाहिली नसेल. खूप सोप्या पद्धतीनं एका वेगळ्या आणि नवीन पद्धतीनं हे पापड आपण बनवतो आहोत. जेव्हा पण आपण खिशीचे पापड बनवतो त्यावेळी आपल्याला भीती असते की पापडांना चिरा पडतील किंवा पापड तुटतील फाटतील, पण या पद्धतीनं बनवलेले पापड 3 ते 4 पटीनं फुलतात. तर एक वेळ या सोप्या पद्धतीनं हे खिशीचे पापड तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला फरक जाणवेल की नेहमीच्या पापडांपेक्षा हे खिशीचे पापड खूप स्पेशल आहेत. तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा, कसे वाटले ते कमेंट करून सांगा. चला तर बघूया हे खिशीचे पापड कसे बनवायचे ते. हे पापड बनवण्यासाठी इथं मी एक मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये चाळण घेतली आणि या चाळणीमध्ये एकाच वाटीनं 4 वाटी तांदळाचं पीठ घेते. हा रेशनचा तांदूळ होता. रेशनचा तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, सावलीत सुकवून घेतला आणि त्यानंतर गिरणीतून दळून घेतलेला आहे. फक्त तांदळाचं पीठ आहे. आता हे 4 वाटी तांदळाचं पीठ मी इथं चाळून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेतले, व्यवस्थित मिक्स करून हे पीठ असंच बाजूला ठेवून देते. आता गॅसवर एक मोठं आणि पसरट भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं 3 वाटी पाणी घेते. 4 वाटी पीठ तर 3 वाटी पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट होतं हे प्रमाण. आता या घेतलेल्या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर याच पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जितकं पापडांना पुरेसं होईल तितकं मीठ. त्यानंतर 1 चमचा पापडखार घेतलेला आहे. पापडखार जर या पिठामध्ये किंवा पापडांमध्ये जास्त झाला तर पापड लालसर होतात, तर एक फक्त चमचा पापडखार घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे आपण पिठामध्ये देखील घालून घेतलेले आहेत. जर तुम्हाला जास्त जिरे वाटत असतील तर तुम्ही स्किप केले तरी चालतील, फक्त पिठामध्ये घातले तरी चालतील किंवा फक्त पाण्यामध्ये घातले तरीही चालतील. तर आता या पाण्याला खळखळ उकळी येईपर्यंत वाट बघायची. तर इथं बघा छान उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून हे भांडं खाली उतरवून घेते आणि आता या भांड्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं सगळं पीठ घालायचं आणि एखाद्या चमच्याच्या मदतीनं हे सगळं पीठ यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता सुरुवातीला हे पीठ तुम्हाला कोरडं वाटत असेल, पण थोडा वेळ या चमच्याच्या मदतीनं हे मिक्स करून घेतल्यानंतर हाताने हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
आता हे पीठ मी पुन्हा परातीमध्ये काढून घेते, त्यामुळं काय होईल, लवकर थंड होईल आणि आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायला मदत होईल. तर आता बघा थोडंसं कोमट आहे, बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता ही पिठाची परात मी बाजूला सोडून देते आणि आपण ज्या कढईमध्ये पीठ मिक्स केलेलं होतं त्याच कढईमध्ये पुन्हा 2 तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि आता या पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यावरती झाकण लावते आणि उकळी येईपर्यंत सोडून देऊया. तोपर्यंत आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे थोडं थोडं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण जर जास्त कोरडं वाटत असेल तर थोडा थोडा पाण्याचा वापर करायचा आहे आणि याचा आपल्याला एक मोठा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अगदी थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. बऱ्याच वेळी काय होतं, तांदळाच्या क्वालिटीनुसार तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर आपण इथं 3 वाटी पाण्याचं प्रमाण घेतलेलं 4 वाटी पिठासाठी. तुम्ही अगदी 3.5 किंवा 4 वाटी देखील घेऊ शकता, पण 3 वाटी घेतलेलं पाणी पुरेसं होतं आणि या प्रकारे दुसऱ्या पाण्याचा वापर करून आपल्याला हे पीठ मळून घेता येतं. तर हे बघा आता मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि त्यामधले छोटे छोटे या प्रकारे गोळे बाजूला काढून असे लांबट आकाराचे गोळे बनवून घेते आणि हे बनवून घेतलेले गोळे एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते. तर इथं बघा या पिठापासून मी 6 लांबट आकाराचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि आता आपण जे पाणी गॅसवरती उकळायला ठेवलेलं होतं त्या पाण्याला देखील चांगली उकळी आलेली आहे. तर या पाण्यामध्ये आपण तयार करून घेतलेले गोळे आपल्याला सोडून द्यायचे आहेत आणि पूर्ण 12 ते 15 मिनिटापर्यंत हे गोळे आपल्याला या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर हे गोळे, हे पीठ शिजलं की नाही ते कसं ओळखावं, तर हे गोळे शिजल्यानंतर पाण्यावरती तरंगतात, तर त्यावरून आपण ओळखायचं की हे गोळे शिजले आहेत म्हणून. आता 15 मिनिटानंतर हे गोळे छान शिजलेले आहेत. आपण दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला हे पीठ मळून घ्यायला सोपं जाईल आणि ते हे गोळे पटकन थंड होतील. आता हे बाजूला काढून घेतलेले गोळे चमच्याने या प्रकारे थोडेसे तोडून घेऊया, त्याचे थोडे तुकडे करून घेऊया, म्हणजे लवकर थंड होतील. आणि त्यानंतर आपल्याला या पिठाची एक कणिक मळून घ्यायची आहे पापड तयार करण्यासाठी. तर त्यासाठी हे पीठ थोडंसं थंड होणं गरजेचं आहे. या प्रकारे हे गोळे तोडून घेतल्यानंतर एक 10 मिनिटं असेच सोडून देऊया, चांगलं थंड होईल. त्यानंतर आपल्याला हे मळून घ्यायला सोपं जाईल. तर सुरुवातीला बघा हे गोळे हाताने या प्रकारे मॅश करून घ्यायचे आणि हे गोळे मॅश करतच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे.
तर खूप छान अशी ही कणिक तयार होते. एक वेळ मळायला घेतलं की पीठ अजिबात हाताला चिटकत नाही, तेलाचा वगैरे वापर अजिबात करायची गरज नाही. तर बघू शकता अगदी सहज हे पीठ मळलं जातंय. तर या प्रकारे ही सगळी कणिक, हे सगळं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. अजूनही हे पीठ थोडंसं कोमट आहे, पूर्ण थंड झालेलं नाही आणि पूर्ण थंड जरी झालं तरी काहीच हरकत नाही. पूर्ण थंड झालेले पिठाचे पापड देखील आपल्याला सहज बनवता येतात, पण फक्त कणिक कोरडी पडू द्यायची नाही, त्याच्यावरती जो पापुद्रा येतो तो येऊ द्यायचा नाही. तर त्यासाठी या पिठामधला एक छोटासा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा हा गोळा व्यवस्थित मळून घेते. आणि आता या गोळ्याचे आपल्याला पाहिजे त्या आकारांमध्ये छोटे तुकडे बनवून घ्यायचे आहेत, छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि जी राहिलेली कणिक होती ती मी दुसऱ्या भांड्यामध्ये झाकून बाजूला ठेवलेली आहे, म्हणजे ती कणिक कोरडी पडणार नाही आणि आपल्याला पापड बनवण्यासाठी सोपं जाईल. तर या प्रकारे हे मी गोळे बनवून घेते. पापड लाटायला जर मदतीला कोणी असेल तर सगळ्या पिठाचे गोळे तुम्ही बनवून घेऊ शकता. जर तुम्ही एकट्याच असाल पापड बनवायला तर या प्रकारे थोडं थोडं कणिक घ्यायची, त्याचे गोळे बनवायचे, तितकेच पापड लाटून घ्यायचे आणि मग शिल्लक पिठाचे पापड बनवायचे. तर आता हे गोळे तयार आहेत. आता पापड बनवूया. बघू शकता मी अजिबात तेलाचा वापर जराही केलेला नाही, तरीही आपला हा पापड अगदी सहज लाटला जातो आहे. पोळपाटाला देखील चिटकत नाही, हाताला नाही चिटकत आणि लाटण्याला देखील अजिबात चिटकत नाही. पाहिजे त्या आकारांमध्ये जितके पातळ पाहिजे असतील तितके पातळ पापड आपण बनवू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. एक वेळ पीठ तयार करून घ्यायचं आणि दिवसभर आपण सावलीत बसून जितके पाहिजे तितके पापड लाटून घ्यायचे. पापडांचा आकार एकसारखा यावा यासाठी एखाद्या झाकणाच्या मदतीनं किंवा डब्याच्या मदतीनं हे पापड एकसारखे एकाच आकारात कट करून घ्यायचे. बघू शकता खूप पातळ हलके असे पापड तयार होतात. खूप सोपे आहेत बनवायला, कुणीही अगदी सहज बनवेल आणि या पद्धतीनं बनवलेला एकही पापड चिरणार नाही, फाटणार नाही, तुटणार नाही आणि एकमेकांना चिकटणार देखील नाही. तुम्ही एकमेकावर हे पापड ठेवू शकता तरीही पापड चिकटणार नाही आणि एकाच वेळी उन्हात वाळवू शकता किंवा सावलीत देखील हे पापड तुम्ही वाळवू शकता. दिवसभरामध्ये अगदी कडकडीत असे हे पापड वाळतात. तर एक दिवस सावलीमध्ये आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले पापड तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे आहेत मसाला पापड जे मी तुम्हाला दाखवले आणि हे जे दुसरे आहेत ते आहेत पिठामध्ये फक्त जिरे घातलेले पापड याच पद्धतीने बनवलेले आहेत. दोन्हीपैकी कोणतेही पापड बनवू शकता, खूप टेस्टी मस्त तयार होतात. तर आता तळून देखील दाखवते. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेलामध्ये ह्या प्रकारे पापड मस्त हलका होईपर्यंत तळून घ्यायचा. बघू शकता 3 ते 4 पटीनं हे पापड फुलत आहेत. खूप हलके, खुसखुशीत आणि टेस्टी असे हे पापड तयार होतात. नक्की ट्राय करून बघा. याच पद्धतीनं मी नाचणीचे पापड देखील बनवलेले आहेत, तुम्ही ते पापड देखील ट्राय करू शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करून कमेंट करायला विसरू नका. Thank you.